नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगावर पिंत उठल्यानंतर आपण काय करायचं, आपल्याला सुचत नाही की अंगावर पिंत उठल्यानंतर खूप खाज जळजळ असं सुरुवात होते आणि खूप टेन्शन येतं, काय करावं काहीच सुचत नाही. अशा वेळेला आपण काय करायचं, कारण की मी ही गोष्ट प्रॅक्टिकली मी माझ्या मुलीसोबत केली. 4 वर्षाच्या मुलीला कालच पिंताचा खूप त्रास झाला. पहिल्यांदा तिला 2-3 फोड्या उठल्या आणि त्या फोड्या उठल्यानंतर मला वाटतं की मच्छरने वगैरे चावलं असेल, त्यामुळे मी लक्ष नाही एवढं दिलं. पण 5-10 मिनिटांनी बघायला गेलं तर पूर्ण तिच्या अंगावर फोड्या उठल्या होत्या. त्यानंतर मला वाटलं की हिला अंगावर पिंतच उठल्या हमखास. पिंताचे फोडे थोडे लालसर आणि मोठे मोठे होतात आणि त्याचा आकार नसतो गोल वगैरे, कसेही अंगावर उठलेले असतात. मग त्यावेळेला मला लक्षात आलं की हिला पूर्ण पिंत उठलेलं आहे. कारण की ही पिंताची गोष्ट कशी होते की एकतर नॉनव्हेज खाणं किंवा एखादे गोड पदार्थ, डाळीचे पदार्थ खाणं हे जास्त जर असेल ना तर हे पिंत अंगावर उठू शकतं. मग अशा वेळेला मी काय केलं की त्या मुलीला थोडीशा आमसुलाची सोलं होती ना, ती सोलं मी भिजत घातली पाण्यामध्ये आणि पूर्ण अंग चोळून दिलं. आमसुलाचं पाणी वगैरे होते पूर्ण अंगाला लावलं आणि तिला पूर्ण अंगावर लावल्यानंतर ती थोडी जळजळ होती. मग ती रडायला लागली, परत जळजळ व्हायला, चुरचुरा पडायला लागलाय म्हणून आमसुलाच्या पाण्याने किंवा आमसुलाने हा चुरचुरा पडतो शरीराला. थोडी खाज कमी झाली होती तिची आणि त्याच्यानंतर पूर्ण खाज बंद होण्यासाठी मोहरीचं तेल पूर्ण अंगाला लावून दिलं, तरी पण खाज थोडी बंद नाही झाली, पण नॉर्मली बंद झाली. तिला जास्त त्रास होता, लोळत होती, ते बंद झालं. आणि त्याच्यानंतर एक गोष्ट महत्त्वाची ही केलीच पाहिजे, जेणेकरून तुमची 5 ते 10 मिनिटाच्या आतमध्ये खाज पूर्ण आणि त्रासही पूर्ण बंद होतो. सर्वात पहिल्यांदा आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये 2-3 तुकडे अद्रकाचे टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्ये 2-3 चमचे आपल्याला गुळाचे टाकायचे आहेत. हे टाकल्यानंतर पाणी उकळत ठेवायचं आहे गॅसवर आणि ते पाणी पूर्ण एक 5-10 मिनटं उकळायला द्यायचं आणि थोडंसं कमी झाल्यानंतर त्या काढा बनतो आणि हा काढा लहान मुलांना देऊन झाल्यानंतर त्यांची 5 ते 10 मिनिटामध्ये खाज बंद होते, पूर्ण फोड्यासुद्धा कमी व्हायला लागतात. पण हे एकदमच काढा द्यायचा नाही, तर हळूहळू 4-5 4-5 चमचे द्यायचं. मोठ्याने एकदम घेतला तरी चालतो, पण लहान मुलांना देताना 4 ते 5 चमचे आपण द्यायचा आहे आणि हा 4 ते 5 5 5 5 मिनिटाला द्यायचा आहे. लगेच त्यांची खाज पूर्णपणे बंद होते. बघा, हा उपाय मी प्रॅक्टिकली माझ्या स्वतःच्या मुलीसोबत केलेला आहे आणि तिला पूर्ण फरक जाणवला आणि लगेच तिचा म्हणजे अंगाची खूप कायली कायली होत होती, त्रास होत होता, तो पूर्णपणे बंद झाला. चला म्हटलं ही टिप्स एक खूप महत्त्वाची वाटली मला, कधीही कोणालाही उपयोगी पडेल यासाठी मग तुमच्याशी शेअर केली. सो आजची ही टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.